कोणीच राहिले हे म्हणता येणार नाही. सर, सगळं हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर कुणाला मागायची गरज नाही. सगळ्याचे प्रमाणपत्र निघतील आणि सगळ्याला आपल्या ह्या योजनेचा लाभ मिळेल. म्हणून बाबा मनोज दादा जीव तोडून सांगाले, सगळी कामं बंद ठेवा किंवा ह्या 8 दिवसामध्ये सगळी कामं उरकून घ्या. तुमची काय शेतातली असतील, घरची असतील, नात्याची असतील, काय जिकडं तिकडं जायचं असेल, कुणाकडं भेटी गाठी असतील, काय ते 25 तारखेच्या आत सगळं उरकून घ्या आणि 26 तारखेला रिकामा राहा. जी काय वाहन गावातून ठरल, एक ठरल, दोन ठरल, चार ठरल, एकमेकाला सहकार्य करा. जी काय तुम्ही 4 रुपये जमा करणार आहात, 4, 10, 5 रुपये, तर ती खर्च व्यवस्थित ठेवा. कारण गुलाल उधळून आल्यानंतर पुन्हा आदल्या उधळायला आपल्याला पैसा लागणार आहे आणि ती उरलेला पुन्हा जी काय 2 रुपये राहतील किंवा कमी पडतील तर ग्रामपंचायतीवर आपली यादी करून लावायची की एवढं जमा केलं तर गावानं आणि एवढा खर्च झाला, एवढं शिल्लक राहील किंवा एवढं कमी पडले तर पुन्हा जमा करून त्या राहिलेल्या माणसाला देऊन टाका. म्हणजे कुठला समाज आपल्याला म्हणायला नको. युवा वर्गाला मी सांगतो की या पोरांनी गेले आणि पैसे खाऊन आले, ही कुठला शब्द येऊ देऊ नका, कारण तो डाग म्हणजे मनोज दादा लागल्यासारखा आहे. त्याच्यामुळं हिशेब ठेवा चांगला आणि सगळीजण एकमेकाला सहकार्य करून बांधाच्या भांडणामध्ये न पडता एकजुटीच्या भांडणामध्ये पडा. एकजुटीची ताकद निर्माण करा. एकजुटीची ताकद ही कधीही चांगली असते. इतर समाज जर एक होत असतील तर ती चांगली गोष्ट आहे. आपल्या सुद्धा आज उदाहरण आहे इथलं.